जालन्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती आहे सी टी एम के गुजराती शाळेमध्ये या ठिकाणी आपण सध्या त्या प्रत्यक्ष शाळेच्या स्पॉटवरती आहोत ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगवरून एका तेरा वर्षीय हो मुलीनं आत्महत्या केल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि तिच्या आत्महत्येचं कारण अजून अस्पष्ट झालेलं असून अस्पष्ट असून मात्र तिच्या कुटुंबयानं या ठिकाणी शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं या ठिकाणी त्या आरोप केल्याचं दिसतं आहे आणि आता सध्या या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पोलीस पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहे तर पोलिसांचे व्हॅन या ठिकाणी आपल्याला उभी दिसतीये आणि आपण जर पाहिलं तर आपण मी विनंती करेल कॅमेरामॅनला की आपण आतमध्ये देखील या बिल्डिंगच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ह्या मुलीची आत्महत्या जी झालेली आहे त्याचा तपास सध्या पोलीस करत आहे मात्र कुटुंबियांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोप संदर्भात आपण आपल्यासोबत आता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा विवाहा विजय लाग काय सांगाल या ठिकाणी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे की ही घटना या नाव सी टी एम की शाळा गुजराती स्कूल ही मोठी शाळा आहे या ठिकाणी ही गव्हर्नमेंट शाळा आहे याच्यावर खरं म्हणलं तर अधिकारी शिव मॅडमचं सुद्धा लक्ष पाहिजे जिल्हा लक्ष पाहिजे आता बाजूला सुद्धा एकदा जैन इंग्लिश शाळा आहे त्या जैन इंग्लिश शाळेमध्ये सुद्धा सलाबाचा पोपडा कोसळून एक तीन चार ते चार मुलं त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे जखमी झाले होते तेव्हा सुद्धा आम्ही मॅडमला आणि जिल्हाधिकारी मॅडमला या दोघांलाही सुद्धा प वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पत्र दिलं होतं आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की बाबा ह्या अशा प्रकार या शाळेमध्ये घडत आहे इथला आता विषय असा आहे की सकाळी सात वाजता ही शाळा भरती आणि साडेसात वाजता ती मुल मुलगी ह्या ठिकाणी सोसाट करते सुसाइड झाली नाही असा आमचा संशय आहे त्या मुलीला तिच्या वडिलासोबत होतो आम्ही दोन तास त्या मुलीला त्या ठिकाणा टॉर्चर केलेलं आहे आणि टॉर्चर असे याच्यासाठी केलेलं आहे की फीजसाठी त्या मुलीला ह्या ठिकाणावर टॉर्चर केल्यास आम्हाला माहिती मिळती आता फीजचा प्रकार तर इथल्या काही शिक्षकांना सांगितलं आम्हाला पण आम्हाला असं माहिती मिळते की इथं काहीतरी दुसराच प्रकार काहीतरी घडला आहे मुलीसोबत याची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणावर करावा आम्ही आी एस पी साहेबाला आता वंचित बहजन जे होते डेलिगेशन द्यायला चाललेलो आहे पण त्यासाठी त्याच्या पहिला आम्ही शाळेमध्ये येऊन इथं चौकशी करत आहे तर शाळेचा मेन गेट त्या तिकडे बघू शकता आपण आता त्या ठिकाणी जो मेन गेट आहे शाळेचा तो मेन गेट ह्या ठिकाणी बंद केलेला आहे सकाळच्या म्हणजे आठ आड, साडेआठ वाजता ही माहिती मिळाली हा तर माहिती मिळाल्यानंतर इथं ह्या मेन गेटवर आम्ही इथं आलो होतो ते मेन गेट हे त्याला कुलूप टोकलेली आता बघू शकता आणि हे मेन गेट बंद आहे मग इथं पालक जेव्हा बिचारा हो आले बिचाराला हो की आता आमच्याही सुद्धा भावाची मुलगी या ठिकाणी होती तर आम्ही पालक इथं येऊन घाबरून आलो की बाबा काहीतरी घटना घडली तिथून तर इथं कुठलेही कोणी यातला शिक्षकाने आम्हाला इथं माहिती दिली नाही लोकांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना त्या ठिकाणी गेट खोलण्यास त्याला विनंती केली पण त्यांनी सांगितलं पाठीमागून कोणी गेट आहे तिथं आत्मधी या आम्ही बळजबरीने कसं काही नाही तर शाळेपणे पोहोचलेलो आहे हा तिसरा मजला आहे हा तिसऱ्या मजल्याहून तिथं जर वरती गेले तुम्ही तर छातीत त्या ठिकाणी वरती ओळ वरतीवं लागतं म्हणजे वरती चढावं लागतं टेबल असतं तेव्हाच ती लेकरूवर रिंगला असेल असं काही प्रकारे संशयदायी घटना आहे की इथल्या शिक्षका लोकाला जेवढे काही शिक्षक का असतात त्या मुलीला शिकवायला त्यांना ताबडतोब या ठिकाणी ताब्यात घ्यावा पोलिसांनी त्याला अरेस्ट करावा आणि ती चौकशी करावा ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही हे ह्या ठिकाणी ती मुलगी पडलेली आहे हे तिचं ब्लड ह्या ठिकाणी आहे आणि इतक्या उंचून ती मुलगी त्या ठिकाणी पडलेली आहे आणि इथले शिक्षक लोक जर दोन दोन तास तर त्यांच्या घरच्याला कळवत नाही बाकीच्या पालक लोक त्यांनी घाबरून गेले होते त्या बाजूच्या बी शाळेमध्ये असेच प्रकार घडला होता त्याच्यामुळे लोकांना भीती वाटलेली आहे आणि आता या मुलीचा या ठिकाणी मुली डायरेक्ट जीव गेलेला आहे आणि जीव गेल्यानंतर दोन तास त्याच्या आईवडला सुद्धा त्याच्या पालकाला माहित होत नसन ते दुर्दैवी घट आहे त्यानंतर पोलीस प्रशासकाच्या लोकाला वरिष्ठ अधिकाऱ्याला एस पी आम्ही स्वतःहून कॉल केला तेव्हा दोन तासानंतर पोलीस त्या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी पोहोचलेले आहे आम्ही घाटी रुग्णालयात सुद्धा जाऊन त्या मी माहिती घेतली आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही शाळेमध्ये सच्चने ऑपरेशन करण्यासाठी आलो होतो हे मेन डोअर बंद आहे शिक्षकाचा जो कोणी मुख्य मुख्यध्यापक असेल इथं जे यांची संचालक बॉडी त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा आणि या शाळेची मान्यता रद्द व्हावी अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे या ठिकाणी हा जो अपघात आहे त्या ठिकाणी कुटुंबियांनी देखील या शिक्षकाच्या काहीतरी त्रासामुळे या मुलींना आत्महत्या के केली असा आरोप केलेला आहे मात्र पोलीस तपासामध्ये ते निष्पन्न होणारच आहे तर या ठिकाणी तुम्ही जिल्हाभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांसाठी झटत असता तर या पार, या प्रकारात तुम्ही कशा प्रकारे पाठपुरावा हो करणार आहात हा नाही बघा हा अपघात नाही आहे हा घातपात आहे अपघात आहे नाही हो हा घातपाट आहे याचा याला दाबण्याचा प्रयत्न करत आहे तो कुटुंब गरीब आहे आणि त्यांच्या पाठीशी वंचित बहुजना उभी राहणार आहे मी शेती बाळासाहेब आंबेडकरला सुद्धा त्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी बाळासाहेबाला बोलवणार आहे आम्ही आणि आम्ही त्यांच्या कानावर सुद्धा एक गोष्ट घालणार खूप गंभीर विषय आहे हो एक गरीब कुटुंबाची म्हणजे भंगी समाजाचा लेकरांचा ठिकाणी जीव गेलेला आहे आणि आठवीस शिकणारी मुलगी मुलगी तेरा वर्षाची मुलगी तिचं जर घरी जर शिक्षकाचं म्हणणं आहे की घरीच काहीतरी वाद झाला घरी जर वाद झाला असेल तर मुलीनं घरीच काहीतरी केलं असतं इथे येऊन तिने आत्महत्या करण्याचं कारण काय हे संशय अनेक विषय आहे आणि आता काही लेकरं आहे त्या लेकरांशी सुद्धा मी विचारपूस केलेली आहे लेकरं सुद्धा आम्हाला थोडं थोडं माहिती देत आहे की सर्व लोकांनी त्या ठिकाणी त्या मुलीला त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे आणि त्या मुलीचं जे त्या ठिकाणी गेलेलं आहे ती मुलगी त्या ठिकाणी ढकलून दिली काही मनानं पडली की तिने सोसाट केली याचा तपासाचा भाग आहे ते पोलीस प्रशासक आता तपास करीत आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला सुद्धा पत्र देत आहे जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते भेटणार आहे हे होते जिल्हा युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी सांगितलं की या ठिकाणी हा जो अपघात आहे तर अपघात आहे किंवा नाही याचा पोलीस तपास करतीलच मात्र वरिष्ठांनी या ठिकाणी तत्परता दाखवून योग्य ती कारवाई करावी आणि त्या कुटुंबाला न्याय द्यावा असे या ठिकाणी यांनी बोलताना सांगितले सोनाजी दोघांच्या स्टोरी डॉट कॉम द्यालना